दिल दिया.
हॅलो नमस्कार राम राम मंडळी, मी गौरी. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. हत्यार बित्यार घेऊन चालले, तोंड बिंड बांधले. आपल्याकडं सनस्क्रीन वगैरे काय नसतं, आपल्याकडं असं स्कार्फ बांधायचं, असं शर्ट घालायचं, ढगळं कोणचं घरातल्याचं, आणि निघायचं वावराकडं बरं का. या बाया बघा तिकडं तर का, तिथं जायचं आहे आपल्याला. आपल्या गुरांना आज पाणी सध्या पाहिजे नाही, अकरा वाजले तरी माहिती का.
तर आपल्याला लावलं होतं लगेच काम, ते म्हणजे गुरं पाणी पाजायला. मग काय सोडली गुरं आणि सगळे चालले होते घेऊन, कारण एकच गाय फक्त चरट धरून चालले होते, कारण ती खूप उड्या मारत होती आणि वासराला पण मारत होती. मग म्हटलं चला धरूनच घेऊन जाऊ तिला.
कुठं नाही बुवा, नाही तर फोन व्हिडिओ कॉल करून विचारायला लागल, दाखवायला लागल.
करताय व्हिडिओ कॉल राहतोय सारखा चालू.
व्हिडिओ कॉलच आहे आता, व्हिडिओ कॉलच राहतोय दादांचा आता, साधा नाही बाई,
आज चालू करताय का नाही? आ हा हा.
हा.
डायरेक्ट व्हिडिओ.
उद्या नाही यायचं आज. येईन बरं का, पण रेंज नाही एवढी. आबळ परत निघायला आले या आंब्यांच्या बारा येतात काय?
पावसाळी लावलं एवढंच आहे, वरून एवढा बार आला, <laughs> सोडून टाकायचा पुढं.
तो नाही येत का त्या बांधाच्या आंब्यांना?
ए निशाच्या दरवाजा पुढे त्या बारकाले आंब्यांना बार किती आलाय सुनीता?
नाही नाही.
ते कलम आहे.
हा हा ना.
हा, ते कलम आहे. माझे ते वरची गावठी ती ह्या आंब्याची ना, त्याला लई कलम आहे.
हम्म, ते कलम आहे.
तिचं सगळी न कलमाच वाले
हम्म.
कोणची?
निशाची लिंबुनी ते फणस सगळं तिचे
हा,
हा काय तिने कलम म्हणजे कलमाचे
ही. हा, कलम नाही
विकत घेत.
झाडच आणले का तिने?
ती विकत घेईल हुंड्या.
त्यांनी काल त्या दिवशी बा बारा सुद्धा फवारून काढले आंबे.
हा ना.
हम्म.
रेकॉर्ड होतं बरं का बाया, बघा काय ऐकत आहेत, मी ओरिजिनल टाकणार आहे.
वर होय, टाकवली टाक.
बघा लोकांचं कसं बोलत आहेत, कोणच्या याला काय आलं काय नाही, ऐका बरं का.
हा,
आता बायाच गप झाले, सुमडीत गेल बोलायला लागले का.
आम्हाला ऐकूच नाही येत काय बोलत ते.
ती ती बा काय बोलत ते टाकून नाही याला.
ऐ,
आलंय सगळे
काय
म्हणून ती गप्प आहे.
आलंय.
काय बोललो का मी?
नाही काय नाही म्हणे साथी, काय नाही बोलली.
ऐकलं का, बघितलं का?
काय बोललो का गं? काय बोललो आपण?
काय बोललो आपण?
घरापाशी
ऐकलं नाही.
काला मुजरा करीत
देवाला
कोणता देव,
तिकडं गावात
कोणता देव आहे?
संक्रांतीला काय बाया नटून थटून जात्यात
संक्रांतीला तो हे
हा ना,
सुनीता, संक्रांतीला काय
हा
संक्रांत
बाया नटून थटून जात्यात
मग तेच नाण्याला म्हणतं किती बाया नटून थटून जातात.
हा मग
आणि इथं साड्या घातल्या तर काय घातलं का ते लगेच
आम्ही जाणार ना, आम्ही नटणार. मग
नटणार ना आम्ही.
आम्ही नटणार आहे ना.
मी आले ना बघते
नटणार आहे म्हणजे त्याच्यात काय नवीन आहे एवढं?
आम्हाला नटायचं.
आम्ही नटणार. मी उद्याच जाणार काळी साडी घ्यायला.
उद्या.
काळी साडी आहे ग याला संक्रांती.
कुठं जाणार ग? कुठं जाणार आहे?
काळी साडी घ्यायला
काळ्या साडी आहे बा, काळा झेंपर आहे, काळी साडी आहे.
चल जाऊ सागर कलेक्शन मध्ये एवढ्यात.
उद्या. तुम्ही घेतली ना तरी जीव गुतला
घ्यायच्या का तुम्हाला?
मला ती नाही आवडत.
का? बघितलं?
ए मला ती नाही आवडत.
तेव्हा ब्लॉग बनवू नको.
बघितलं का यांचा साड्यांवरून चाललंय, बघितलं का? कोणचं काय तर कोणचं काय, बघा साड्यांचं चाललंय विषय आहे का? अचानक मध्ये आलेल्या क्लिप त्या त्यांना माहिती झालं का डायरेक्ट तोंडच बंद टीव्ही.
ब्लॉग बनवते.
नाही असं म्हणा ना, मा म्हणा ना, मा चॅनलला सबस्क्राईब करा,
नको बाबा, ते येत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा गौरीच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
गौरीच्या चॅनलला
गौरीच्या चाय
सबस्क्राईब काही म्हणतात.
थांबा ना, नानी म्हणती.
एक जण म्हणा.
गौरीच्या चॅनलला
सबस्क्राईब
सरप्राईज करा ना.
नाही नाही,
गौरीच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.
अगं ते म्हणता आलं पाहिजे गौरी.
दोघी दोघी शेजारी शेजारी बसल्यात ना, नानीच्या सरप्राईज.
सुनीता नानीला
नानी तुम्ही काय म्हणल्या नंतर मी व्हिडिओ ऐकलं मग सांगले.
नाही आणि सुनीता नानीला सांग म्हणा.
नानी तुम्ही म्हणा.
आम्ही ना गौरीच्या चॅनलला सबस्क्राईब करा असं.
हा
सबस्क्राईब
सबस्क्राईब. नानी तुम्ही आता
आम्ही आलो आहे आता गौरीच्या आईचे कांदे काटायला,
तिच्या चॅनलला तवा.
तेव्हा गौरीच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हा
बघा कसं आहे, केवढूसा कांदा, एवढू एवढूसा.
मी तर गेलेच नाही बाई दोन.
दिवाण करायचं मस्त पैकी.
आणि दुराट निघायचं.
मग बिन जेवल्याचं काय तुम्हाला कोण पाठवणार आहे का?
नाही हो काही ज्या
असं म्हणू नका, तोड तोड राहिले बरंच आहे तिकडे अजून.
ते बरंच आहे अजून दिसते.
हा लई आहे. आताशी एक कोपरा झालाय.
हा मागच्या वेळेस असंच
आणि याला एक कापाय टाइम लागत दोन्ही साईज.
नानी धरा,
लावतानी म्हणल्या नाही का?
हम्म
त्याला पाणी द्यायची वारी माझ्या वय बर का. आमचा मोबाईल किडा.
गौरीला मी मोबाईल घेतला का गौरी?
मय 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 असा कॅमेरा होता तो असा झाला तर तू लगेच मोबाईल बघायला लागली.
हा
लाव गाणे लाव जरा चांगले लाव.
गाणी लावेलच मी.
इंस्टाग्रामला ट्रेंडिंगला ती लावली.
ती ना मराठी लावल्या जायचे आपलं दाखवावा का
मराठी माणूस आहे मराठी.
मी ऐकू का तुला?
काय
गिरीश का गाना सुनेगी?
हा शिदू
गिरीश का गाना सुनेगी क्या?
अगं मी धावले का शिदू हं? येणार माझ्या पुढे ऍक्शन करणार क्रिश का गाणं सुने की क्या.
दिल ना दिया दिल ना लिया, बोलो ना बोलो ना क्या किया.
नानीला म्हणा सांग ना तिला.
थांब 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 थांब,
नको बाई नको.
आता बनविते.
हा कर तुझंच कर.
दिल ना दिया
डेंगळ्याचं घेतलं स्पीकर.
दिल ना लिया, बोला ना बोला ना क्या किया. रिएक्शन का यांच्या रिएक्शन बघा. हे बघा, येळात ठेवून ठेवून कसं झालं. ह्या पुढत आणि मलाच मागं ठेवलं. हे काय कांदा उपटायचा नाही, कारण यांच्या यांना कांदाच नाही येत. लय बारीक बारीक आहेत. तिथून तिकडंच पुढं होते नाणींच्या तिथून तिकडं. अशा प्रकारे आपली सुट्टी झालेली आहे. लय पाय दुखायला लागला इथं हे ठेवून ठेवून.
कितीला वावर पडीत ठेवले या दिवा आणि मका नसती आली का?
आता एक खटी करायची.
आपण मग सगळे जण सांगून गेलो होतो का ग?
काय इडी बाई आहे ग
नाणी राजमा लावायचा होता, राजमा कॅन्सल झाला नाही, हे येईना.
एक बोटानी बरासा हा, म्हण या बाया म्हणत्या ती रील नाही बनीत. बघ बरं, मी नुसती डबे उचली ते तरी ते बनित आहे.
ती सुट्टी झाली म्हणून रील बनायला लावली.
सुट्टी बनवायचं, सुट्टी झाली माझी.
आता जेवायला जायचं, हा जेवायला जायचं तेव्हा.
डबा आणायला चाललंय मी तुम्हाला.
हा डबा आणायला चालली.
बघा कसं दगड हे करतात, बघितलं का? नानीच्या मैत्रिणी आहेत बर का ह्या.
हा तू जा वय पहिले आण जेवायला.
मैत्रिणींची आता जाऊ दे.
नानी सारख्याच आहेत. नानी कशी सबस्क्राईब करा, आई हे नको घेऊ ते नको घेऊ, अशी बोलले मी तशी बोलले. कट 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 कर.
वय निघ निघ पटापट.
त्याला हसती ग.
मग मला येत नाही, मला म्हणायला सांगितलं, मी म्हणलं तिनं तेच टाकून दिलं.
अगं वय येड्यासारखीच करती ही पोर.
सबस्क्राईब करा म्हणले असं.
निघ.
बघितलं का? हसलून द्यायच्या मागे लागलेत मला. मी येतच नाही आता एक दोन तास, मस्त जेवते झोपते.
तिकडंच राह.
म्हणला नाच करते काय गोटा घालू काय मांडे?
आत्तीनं बरोबर हल्ली भाकऱ्या करताना व्हिडिओ तयार केला.
यो कांदा.
आत्तीनं जशी तिकडून चप्पल हल्ली तशी मार.
किती मोठा आवाज आहे बघितला का? अख्ख्या दऱ्याला आवाज जात असेल हसायचा. चला आज मी बायांना फाईव्ह स्टार हॉटेलला जेवायला येणार आहे तर का, आणि त्या येणार. चला फाईव्ह स्टारला नेते तुम्हाला. फक्त टीप एवढीच आहे का त्यांनी त्यांचा डबा आणला आणि मी घरून जेवण आणले, तर मी याला फाईव्ह स्टारला नेणार आहे.
नको नेऊ आम्हाला पुढंच नको नेऊ.
काहून आणि नेते ना
नको नको नको, आम्हाला इथलंच बरं आहे.
मी, इथंच फाईव्ह स्टारला नेणार आहे, लय लांब नाही नेणार.
त्यांचा डब्बा घे ना सावलीला पार गेलं.
तू चाल चाल, नुसत्या रील्स बनित चाल.
कांदा सुद्धा आधीला मी बघ.
ह्या बायांना मी फाईव्ह स्टार वन भोजनाला घेऊन आले, तरी त्यांनी एक एकच पदार्थ घेतलाय, मी सगळं घेतलं बघा. आणि त्यांना म्हणते घेत ते घेते नाही, लाजत्यात.
हम्म.
या जेवायला तुम्ही सगळे.
मला माहिती तू
खाण्यात व्यस्त सुनीता नाणी दिसती ओली.
सुनीता नाणी हो कर. मा नको काढू.
नाही सबस्क्राईब कर म्हण बरं, म्हण नाही एकदा, एकदा म्हण,
नको आता नाही. त्या नानीला त्या त्या नानीला म्हण,
तू काय बावळी पोर आहे का ग जरा?
एकदा म्हण, एकदा म्हण ओली,
नानीला. मला नाही येत गौरी.
सबस्क्राईब कर म्हण, सब
मेथीची भाजी खा,
सबस्क्राईब करा.
हा. चला आता माझी सुट्टी झाली.
मेथीची भाजी. हा
ते ह्या नाणीला खुशी झाली का आता मी व्हिडिओ काढते म्हणून. त्या नाणीने हिला वाटलंय आता मी चालले, तर बघा खुशी देख रहे हो.
तू जा पहिली वय
बघा कसे हाकलून द्यायच्या माग लागलेत.
वावर बर.
हे काय मी बरंच पाच चपात्या आणल्या होत्या घरून, त्यांनी त्यांचा डबा आणला असेल, ते त्यांच्या पोटाचं आणलं होतं, मी वाडा आणलं होतं. एवढा टोप भात, एवढं कालवण आणि कांदे बघा दिसतात का तुम्हाला?
किती कापले म्हणा बघा.
किती कापलं बघितलं का? अजून एवढं थोडंच राहिलं तर आता कापायचं. बघा केवढं सकच कापलं बघितलं का? केवढं सक
खाल्लंय किती टब्बर
खाल्लंय किती हे नाणी सांगती बघा.
टब्बर टब्बर.
हा टबरच ना, हा भात जिरून जातोय.
सोन्याचं काय करणार आहे तिची?
सोन्याचा विषय चाललाय आता, कांदा इकून सोनं करायचंय म्हणून सोन्याचा विषय चाललाय. तुम्हाला सोनंच करायचंय ना, आपला सोन्या दादा आहे ना तिथं.
घालू गाड्यात आणि हिंडू बस.
तिकडे नको करू गाय गाणं म्हणायला.
<laughs> दिवसातून एकदा तरी यांच्याकडे जाणं is compulsory. म्हणजे दिवस सकाळी गेलं तर दुपारी कधी कधी जात नाही, कधी कधी सकाळी जात नाही, कधी कधी दुपारी जाते बरं का, असं होतंय. आणि आताच कांदे काटून जेवण वगैरे आले. आणि खरं सांगायचं ना, इकडं माझं ह्या वेळेस हातभार बी नाही लागला. आणि कधी कधी म्हणजे याच्या आधी लागलेला आहे, नळ्या वेळा पसरून मल्चिंग वगैरे काढून झालंय. दादा तेच काम करत होते इकडचं आणि आमचं चालू होतं तिकडं कांद्याचं काम. तर आता ते थोडंसं राहिलं कांदे, आणि त्यात तो नाशिक कांदा बोलता जर का, तो काही एवढं जास्त उत्पादन वगैरे काही देत नाही. आणि त्याच्यात काही तर पोचलाच नाही वातावरणामुळे, ते जरा त्याच्यावरती रोग गेला, त्यामुळे तो पोचला बी नाही. आणि हे त्याला जास्त उत्पन्न बी नाही आणि ते मोठा बी नाही निघाला. तर चला जाऊ यांच्याकडं. आता इथं गुरं चरतात बरं का. ते नाण्याने वर गावाकडून कपडे आणले, धुतल्यात आणि वाळत घातल्यात. आणि इकडं खाली त्या नाण्याची गुरं चरतात. आणि इकडं बघा आंब्याला बार बघा किती आलाय बार. <laughs> खुशी खुशी बघा ती नाणी पार वरून इकडं आली कपडे धुवायला, का तर पाण्यामुळे.
आणि गुरांमागं गुरं बी चरतात ना मग शांतपणे, मग ती नाणी बोलते की न्यावा खाली, मग त्या राणीने आणल्यात बघा. आणि बघा ही आमची येडी गुरं. पुढं जायचं मा नेटवर्क पॉईंट ते का ते झाड दिसते का, तिथं नेटवर्क पॉईंट आहे बरं का माझा रोजचा. मी तिथं जाऊन बसेल असते, पण आज काय गुरं जायना म्हणून इथं बसायची वेळ आली आज माझ्यावरती. मस्तपैकी अशी जागा भेटली, इथं दगड भेटलाय बघा बसायला. आणि इकडं मागं बघा कसे बांधे झाडं बिडत मस्त सावलेलं, जरा बरं वाटतंय. लय चटकं बसतात उन्हाचे बेकार, असं वाटतंय, असं तापल्यागत वाटतंय तोंड बिंड. त्यामुळे जराशी जरा वेळ सावलेला बसावं. चार वाजले की जराशी कोणाला जावं, कारण चार वाजले का लय थंडी वाजते.
मग अशी एवढं एवढं आभाळ आलं होतं ना बेकार, आणि सूर्य आत्ताशी दिसलाय म्हणजे नाही का इकडं ऊन दिसतंय बघा बाजूला, एवढं भारी दिसतं ना, एवढं भारी व्ह्यू झालाय. आणि मी त्या सूर्याच्या समोरच बसले, एवढं भारी वाटतं ना, खतरनाक. आणि गुरं इथं खाली चरतात. मी आता जस्ट जाणारच होते घरी, तेवढं सूर्यदेवाने दर्शन दिलंय की शेवटचं दर्शन घे नाही का तू. मस्त मस्त आलाय सूर्य, I like it.
तर आपलं घरी जायचा टाइम झालेला आहे आता. तर आता मी जाते घरी.
मी नेचर दाखवते तुम्हाला किती डिफरंट असू शकतं. इकडं बघा निळं दिसते आणि इकडं व्हाईट दिसते पूर्णपणे. The difference between the nature, नेचरमध्ये पण फरक असू शकतो. बघा इथून तिकडं वेगळं, तिथून इकडं वेगळं,
असं बी होऊ शकतं, होऊ शकतं. चल आता बघू ना बाहेरचं झालं की नाही का, आपण आहेत का नाही का गेल्या घरी. तर चलो.
तर झालं तर का बाहेरनी सगळे कापून गेल्यात घरी. तर चला आपण तो घरी एवढेच निघालेत कांदा, कारण तो वेगळा कांदा आहे ना, त्यामुळे त्याला जास्त असं हे नसतं, ॲव्हरेज नसते. तर चला जाऊ गुरं घेऊन घरी. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि तुम्हाला क कोणत्या टॉपिकवरती ब्लॉग बघायला आवडतील ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.